डोमी हे गाव चिखलदरा तालुक्याच्या ठिकाणापासून एकशे पंचवीस ते दीडशे किलोमीटर अंतरावर आहे. या गावाची लोकसंख्या पाचशे ते सहाशेच्या घरात असून डोमी हे गाव अतिशय दुर्गम गाव असून हे गाव गट ग्रामपंचायत रुईपठार अंतर्गत येत आहे. या ठिकाणी मागील दोन महिन्यापासून पाणी पुरवठा योजना बंद आहे. सोलरवर चालणारी पाणी पुरवठा योजना असून या ठिकाणी मागील दोन महिन्यापासून बंद आहे. त्यामुळे गावातील नागरिकांना व महिलांना मिळेल त्या ठिकाणावरून पाणी आणावे लागत आहे. त्यामुळे गावात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई असून गावातील नागरिकांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पत्राद्वारे गावाची माहिती पाठवली आहे. पाणी टंचाई संदर्भात तक्रारही केली आहे. गावात फक्त एकच हात पंप असून या हातपंपावर संपूर्ण गावातील नागरिकांना अवलंबून राहावे लागते. तर काही गावकरी मिळेल त्या ठिकाणावरून पाणी आणतात. मात्र तरीही ग्रामपंचायत प्रशासन व संबंधित विभाग या ठिकाणी पाणी पुरवठा सुरळीत करू शकले नाहीत. त्यामुळे गावातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. तरी या गावात तात्काळ पाणी पुरवठा सुरू करावा अशी मागणी गावातील नागरिकांकडून होत आहे. मागील दोन महिन्यापासून पाणी पुरवठा बंद आहे. गावाच्या बाहेर एक हातपंप आहे. त्यात पंपावरून पाणी आणावे लागते. तसेच या पंपावर एक ते दीड तास वाट पाहावी लागते. गावात पाण्याची टाकी आहे व पाणी पुरवठा योजनाही आहे. मात्र पाणी पुरवठा योजना बंद असल्यामुळे गावात पाणी पुरवठा होत नाही, अशी माहिती उमेद अभियानाअंतर्गत बचत गटाच्या काम करणाऱ्या सुनंदा धिकार राहणार डोमी यांनी बोलताना सांगितली.
नमस्कार, मेरा नाम नंदकिशोर लाभू कासदेकर है. मेरा गांव डोमी है. मेरा मेरा गांव में कई दिनों से ये अपना समस्या चालू है. समस्या क्या का तो पहला समस्या है कि लाइन एक एक डेढ़ महीने से लाइन बंद है और दूसरा समस्या है कि पानी का टंचाई, पानी यानी कि एक आ, एक महीने से बंद है. तो हमारे गांव में पानी का बहुत परेशानी हो रहा. हमारा माँ बहनों को पानी मिल नहीं रहा. आपसी से यानी कि रात को चार चार बजे से उठ के उनको बेचारा काम धंधा भी रहता खेत का, परेशानी बहुत हो रहा. इसलिए हमको जल्दी से जल्दी पानी का व्यवस्था जल्दी जितना जल्दी होगा उतना जल्दी हमको पानी का व्यवस्था करिए. और मैं अपंग विद्यार्थी है, मेरा का मेरा घर घर बांध काम चालू है, तो मुझे भी पानी का आवश्यकता है. तो जो भी समय आ, सामने का जो भी अधिकारी जिसका काम पानी का व्यवस्था करना है, वो जल्दी से जल्दी हमारा पानी का व्यवस्था करिए.
मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.